हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊज आणि अस्तरचं कापड आहे ते कसं जोडायचं. तर बघा बऱ्याचदा काय होतं की पुढचे जे पार्ट आहेत तर ते जोडताना किंवा बाही जोडताना ते एकाच साईडचे होतात, तर तसं होऊ नये यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. आता ती सरळ बाजूकडूनच आपण कट कटिंग करत असतो, तर त्यासाठी बघा अस्तर आणि वरचा जो कापड आहे तर तो या पद्धतीने उचलून एका साईडला ठेवायचा आणि त्याच्या खालचा जो कापड आहे तो उलट्या साईडने असतो त्याला सरळ बाजूकडून ठेवायचा. त्याच्यानंतर अस्तरचा एक पार्ट त्या साईडला ठेवायचा आणि या पद्धतीने बघा अर्धा इंच आपल्याला इथे शिलाई मारायची आहे खालच्या साईडला. आता एक्स्ट्राचा कापड जो दिसतोय त्याला इथं कटिंग करून घेऊया आपण. तर या पद्धतीने बघा कट करून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे बघा या पद्धतीने आपल्याला अस्तर आहे ते त्या साईडला फोल्ड करायचं आणि वरून एक दाबटीप द्यायची आहे. तर परत एक बघा इथं मी या पद्धतीने कापड आहे तो फोल्ड केला आणि हा डेली यूजचा ब्लाऊज आहे तर असा सुळसुळीत आहे. तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर इथं टाचांचा वापर तुम्ही करा, म्हणजे काय होईल फुगा वगैरे कुठे त्या कापडाला येणार नाही आणि अस्तर आहे ते व्यवस्थित तिथं जोडलं जाईल. आता दुसरा पार्टसुद्धा आपण त्याच प्रकारे इथं जोडणार आहोत. बघा अर्धा इंच खाली शिलाई मारायची. त्याच्यानंतर बघा एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो इथं कट करून घ्यायचा आहे खालचा. त्याच्यानंतर वर वरून एक दाबटीप द्यायची आहे, म्हणजे दाबची शिलाई द्यायची आहे परत एक, म्हणजे पट्टी आहे ते आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होते. आता बघू शकता इथं या पद्धतीने आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर पहा इथं या पद्धतीने व्यवस्थित असं कापड आहे ते खालीसुद्धा व्यवस्थित यायला पाहिजे आणि वरती आपण अस्तर आहे ते व्यवस्थित पकडायचं. आता बघा या पद्धतीने संपूर्ण असं अस्तर आपण शिलाई मारून घेतली. तर इथे बघा साईड पार्ट आहे तर साईड पार्टसुद्धा बघा मी अस्तर उचलून घेतलं आणि वरचा जो मेन कापड होता तर तो उचलून एका पार्ट त्या साईडला ठेवला, म्हणजे ते दोघं पार्टची उलटी साईड होती. आता अस्तर जसं होतं तसंच उचललं होतं आपण तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर बघा या पद्धतीने दोघं पार्ट आहे ते वेगवेगळे करून घ्यायचे. आता इथं मी टाचांचा वापर करते कारण हा कापड जो आहे तो खूपच लूज आहे, तर त्यासाठी म्हणजे अस्तर आणि कापड आपलं व्यवस्थित इथं जॉईंट होईल. तर बघा मी या पद्धतीने संपूर्ण अस्तरला या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा इथं तर तुम्ही या पद्धतीने बघा कटोरी ब्लाऊज असतो आपला तर त्यालासुद्धा याच प्रकारे तुम्ही ही ट्रिक वापरून अस्तर आणि कापड जॉईंट करू शकता, म्हणजे एका साईडचे ते पार्ट आहे ते पुढचे होत नाही. आता या पार्टलासुद्धा बघा व्यवस्थित असं शिलाई मारून घेते मी. तर इथं बघा डिंकसुद्धा भेटतो म्हणजे कापड आणि अस्तर जॉईंट करण्यासाठी, पण शक्यतो मी शिलाईनं मारत असते, म्हणजे अस्तर आणि कापड जोडायला शिलाईचा वापर करते मी. आता इथं बघा कटोरीसुद्धा आपण त्याच पद्धतीने या पद एक पार्ट उचलून त्या साईडला ठेवला आणि जशी उचलली होती अस्तरचा पार्ट जसा उचलला होता तसाच ठेवला आणि एक पार्ट त्या साईडला ठेवून दिला, म्हणजे दोघं साईडचे आपले वेग वेगवेगळे इथं पार्ट तयार होतील. आता इथं बघा कटोरीलासुद्धा संपूर्ण असं असं मी शिलाई मारून घेतलं. दुसऱ्या पार्टलासुद्धा त्याच प्रकारे इथं शिलाई मारायचं आहे बघा व्यवस्थित असं. तर बघा बरेच अस्तर म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे सुद्धा अस्तर कसं जोडायचं आणि कटोरी ब्लाऊजचं कसं अस्तर जोडायचं त्याचे बरेचसे व्हिडिओ मी टाकलेले आहे चॅनलवर. आता इथं बघा बाही आहे ती घ्यायची आहे. आता बाहीचं कापड होतं ते आणि म्हणजे अस्तरचं कापड आणि मेन कापड होतं त्याला मी उचलून त्या साईडला ठेवलं आणि खालचा कापड होता त्याला सरळ बाजूकडून पलटवून त्या बाहीसमोर ठेवला आहे बघा. आता एका साईडच्या अस्तरची बाही या साईडला ठेवली म्हणजे ती दोघं साईडला आपली व्यवस्थित होते. आता आपण कापड जेव्हा अस्तर कापड अस्तर आहे ते जेव्हा कापडावरती ठेवून कटिंग करतो तर ते ब्लाऊज पीसचं जे कापड असतं तर ते सरळ बाजूनेच असतं. तर त्यासाठी बघा बाही आहे ती सरळ बाजूकडून ठेवायची, म्हणजे ती आतल्या साईडला म्हणजे उलट्या साईडला ती फोल्ड होते, आतमध्ये जाते ती. आता बाहीलासुद्धा बघा इथं अर्ध्या इंचावरती मी शिलाई टाकून घेतली. त्याच्यानंतर बघा एक दापटीप द्यायची आहे. सेम आपण जसं बघा क्रॉसपट्टीला केलं होतं त्याच प्रकारे इथं बाहीलासुद्धा ही ट्रिक यूज करायची. तर इथं बघा दापटीप दिली म्हणजे बाही आपली आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आता एक वरती परत एक दापटीप द्यायची. तर हे बघा या पद्धतीने म्हणजे तेवढंच आपलं बाहीला फिनिशिंग येतं, म्हणजे घातल्यावरती खालच्या साईडला एकदम व्यवस्थित दिसते. आता बघा अस्तरचा कापड आणि ब्लाऊज पीसचा कापड व्यवस्थित करायचा आणि इथं बघा मी टाचांचा वापर करते, टाचन आहे ते लावून घेते, म्हणजे बाही लोंग आहे आणि कापड आहे तो सुटसुटीत आहे, तो गोळा होऊ नये यासाठी मी इथं टाचांचा वापर केलेला आहे. तर बघा इथे टाचन काढून घेतली, बाही बघा किती छान आलेली आहे आपली, म्हणजे कुठेही फुगा वगैरे कुठे होत नाही तो, त्यासाठी. आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा सेम त्याच प्रकारे शिवायची आहे बघा, अर्धा इंचावरती खाली शिलाई मारायची. तर या पद्धतीने बघा मी शिलाई मारून घेतली अर्धा इंचावरती खाली. आता वरती एक दापटीप द्यायची आहे आपल्याला. तर बघा इथं या पद्धतीने व्यवस्थित असं दापटीप द्यायची आहे, कारण कापड जो आहे तर तो खूपच लूज आहे, तर ब्लाऊज शिवायलासुद्धा त्रास होतो. तर व्यवस्थित असं कापड आहे त्याला व्यवस्थित शिलाई मारायची. आता वरतीसुद्धा एक दापटीप द्यायची आपल्याला बघा या पद्धतीने, आणि खालचा कापड आहे तो व्यवस्थित पकडायचा, म्हणजे गोळा होणार नाही खाली, त्यासाठी. आता इथे बघा या पद्धतीने मी शिलाई टाकून घेतली. आता इथे टाचांचा वापर करायचा, टाचन लावून घ्यायच्या. तर बघा इथं व्यवस्थित असं कापड व्यवस्थित केलं, त्याच्यानंतर मी टाचन लावून घेतले.
तर बघा असं या पद्धतीने. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं. तर परफेक्ट असं येतं, दोघं साईडचे पार्ट आहे ते वेगवेगळे होतात, एका साईडचे होत नाही ते. आता इथे बघा बाही जॉईंट झाल्यावर सुद्धा बघा अस्तर जोडून झाल्यावर हे पार्ट चेक करायचे आहे. तर हे बघा हा पुढचा पार्ट होता आणि खालचा खाली होता तो पाठीमागचा पार्ट होता. तर या पद्धतीने चेक करायचा आहे. तर इथं बघा आता हा पाठीमागचा पार्ट घेतलेला आहे मी, तर त्याला गळा तयार करायचा आहे. तर इथं बघा ब्लाऊजची उंची साडे चौदा इंच घेतली मी आणि हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर दोन इंच मी इथं मार्जिन घेतलेली आहे, कारण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्यासाठी. आता पाच इंच इथं शोल्डर घेतलं आणि साडेपाच इंच इथं मी मुंडा घेतलेला आहे. आता इथं बघा खालून मी गळा जो आहे तो साडेतीन इंच वर खालून मोजलेला आहे, म्हणजे पाठ आहे ती ब्लाऊजची. आणि या पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे. बघा वरती जेवढी गळा रुंदी घेतली तेवढी खाली घ्यायची आहे. आता तुम्हाला जर पानगळा जमत नसेल तर बघा जो गळा रुंदी काढलेली खाली तर तिच्या पुढे अजून तुम्ही इथं दीड इंच वाढवून घ्यायचा आहे. गळा मोठा हवा असेल तर दीड इंच घ्यायचं आणि लहान गळा हवा असेल म्हणजे शेप आहे त्याचा व्यवस्थित यावा यासाठी तुम्ही इथं अर्धा इंच किंवा एक इंच पुढे गड्या गळा रुंदीच्या पुढे वाढवू शकता. आता बघा या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतला मी आणि सिंपल असा इथं पानगळ्याचा शेप देऊन देते. तर बघा असा खूप सुंदर असा ब्लाऊज इथं गळा तयार होतो. तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तर बघा इथं या पद्धतीने मी व्यवस्थित असं गळा आहे त्याला बघा डार्क करून घेतलं खडूने आणि एका साईडला छापून घ्यायचा आहे आपल्याला, कट न करता या पद्धतीने छापून घ्यायचा, म्हणजे तो मोठा पण होत नाही आणि व्यवस्थित असा येतो. आता बघा दुसऱ्या साईडला छापलेला थोडा थोडा दिसतोय, तर त्याच्यावरती मी इथं डार्क खडूने असं मार्किंग करून घेते. आता बघा डार्क करून घेऊया आपण त्याला, म्हणजे आपल्याला शिलाई टाकायला सोपं जाईल. तर बघा इथं दोघं साईडचे आपले एकदम व्यवस्थित असा परफेक्ट असा गळा इथं रेडी झालेला आहे. आता मेन जे कापड आहे ब्लाऊज पीसचं तर त्याच्यावरती बघा सरळ कापड आहे त्याच्यावर ठेवायचं आहे. आता इथं बघा जे आपण अस्तरवर डिझाईन काढलेली आहे तर ती मेन कापडावरती या पद्धतीने ठेवायचं आहे. बघा व्यवस्थित म्हणजे खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडायचा आणि वरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे, म्हणजे सरळ बाजू कापडाची घ्यायची त्याच्यावर अस्तर ठेवायचं. आता इथं बघा टाचनचा वापर करून मी टाचन आहे ते व्यवस्थित इथं लावून घेतल्या, म्हणजे गळा आहे तो सरकणार नाही त्यासाठी. आता संपूर्ण अस्तरला अस्तरवरती गळ्याचा शेप आहे त्याच्यावरती शिलाई टाकायची आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई टाकून घ्यायची. खालच्या साईडला तुम्हाला जर कमरपट्टी लावायची असेल तर गळा आहे तो कट करून पलटवून घ्यायचा, नंतर इथं टक्स वगैरे घेऊन कमरपट्टी लावू शकता. तर इथं मला कमरपट्टी लावायची नव्हती त्यासाठी मी अर्धा इंच खाली शिलाई टाकून घेतली. आता एक्स्ट्राचा कापड दिसतोय तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी या पद्धतीने कट करून घेतलं. आता पाव इंच बघा गळ्याच्या तिथं एक्स्ट्राचा कापड सोडायचा आणि या पद्धतीने बघा गळ्याचा शेप जसा आहे तसं मी इथं अस्तरचं कापड कटिंग करून घेते.
आता पानगळ्याचं ते मधलं जे टोक आहे तर तिथेसुद्धा आपल्याला व्यवस्थित तिथं कट्स मारायची आहे. तर छोटे छोटे कट्स मारायचे बघा या पद्धतीने, म्हणजे जी शिलाईन टाकलेली आहे गळ्याला तर ती कट न करता या पद्धतीने तिच्या किंचित थोडंसं असं बाहेरूनच आपल्याला शिलाईन टाकायची आहे आणि कट्स मारून घ्यायचे. या पद्धतीने पलटवून घ्यायचा गळा आहे तो. तर बघा इथं या पद्धतीने पलटवून घेतला मी. आता वरून एक दापटीप द्यायची आहे बघा इथं, म्हणजे गळा आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर डेली यूजचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही या पद्धतीने पानगळा किंवा इथं मटका गळा असं घेऊ शकता. कॅनव्हासचा वापर न करता तुम्ही गळ्याचा शेप या पद्धतीने देऊ शकता. तर बघा आता व्यवस्थित असं जसा शेप आपला दिलेला आहे गळ्याला तर सेम तसा यावा यासाठी व्यवस्थित थोडं थोडं कापड पकडायचं आणि संपूर्ण गळ्याला फिनिशिंगमध्ये आपल्याला इथं शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा मी इथं खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडते आणि वरचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडून इथं शिलाई टाकून घेतली गळ्याला. तर बघू शकता इथं या पद्धतीने आपण इथं शिलाई टाकून घेतली. आता खालच्या साईडलासुद्धा सेम त्याच पद्धतीने इथं शिलाई टाकायची आहे. तर बघा इथे दाबटीप देऊन इथं संपूर्ण अस्तरला शिलाई टाकायची आता. तर बघू शकता म्हणजे जेवढं आपलं ब्लाऊजला फिनिशिंग राहते तेवढंच ब्लाऊज दिसायलासुद्धा सुंदर दिसतो आणि कस्टमरसुद्धा तेवढेच वाढतातसुद्धा. म्हणजे फिनिशिंग ब्लाऊजची पाहिजे तेव्हा कस्टमरसुद्धा आपल्याकडे येत असतात. तर काही गोष्टीची काळजी घ्यायची आणि या पद्धतीने बघा अस्तर आणि कापड आहे ते जोडून घ्यायचं आहे. आता बघा इथे एक्स्ट्राचा जो कापड दिसतोय तर ते इथं मी कट करून घेते. तर इथे जेवढे जे पार्ट आपण शिवलेले आहे बघा तर त्यांनासुद्धा ते सेम आपल्याला या पद्धतीने इथं कटिंग करून घ्यायची आहे. तर सर्वात पहिले बघा तुम्हाला गळा आहे तो इथं मी कट करून दाखवते. एक्स्ट्राचा कापड आहे तो म्हणजे किती छान असा फिनिशिंगमध्ये आपण पाठीमागचा जो गळा आहे तर कॅनव्हासचा वापर न करता एकदम फिनिशिंगमध्ये तो आपण इथं शिवलेला आहे. तर पहा इथं या पद्धतीने किती सुंदर दिसतोय. आता इथं बघा बाही घेतलेली आहे मी, तर बाहीचं सुद्धा बघा एक्स्ट्राचा जो कापड दिसतोय तर त्याला मी व्यवस्थित असं कटिंग करून घेते. म्हणजे जेवढ जेवढे आपण पार्ट शिवलेले आहेत तर त्यांचे एक्स्ट्राचे कापड असतील तर ते कट करून घ्यायचे आहे बघा. तर इथे बघा या पद्धतीने सर्व पार्ट आहे त्यांचे मी अस्तर कटिंग करून घेते. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.